मंकी दादा, मंकी दादा.
आवडलं नाही तेच ते.
नाही ना, आंबा नाही आवडला.
ये मग
आंबा खात नाही होते. त्यांना शेंगा, शेंगदाणे देते ना ती वंदना मावशी. ते ना किती भारी बसलं. त्याचं बच्चा असणार ते का नाही? दोघी मायलेकी आलेले ते. ती कुंडी पाडी टाकी.
अय, कुंडी पाडशी ना. काय कोय बघ थोडं.
ते ना मनकडे असं रागीट बघतंय डायरेक्ट. जा, शेंगदाणे खा, जा तिकडे. अय, त्या वायावर त्या कुत्रा असले त्यांच्या मागे सुटेल नाही तर. बोलते घाण.
गिरायक का तुम्ही शेंगा त्याचे? आता द्या. ते का तिथे? तीन आहेत का ते?
हे तिकडे बी आहे. बडा रुमाल केस केस कर टाकते त्या रुमालवर.
अय, रुमाल नको.
आमच्याकडे पाहुणे आलेले, पाहुणे हे बघ.
काय भाऊ, तिकडे चेक कर, काय काय नाही. वर नको जाऊ, हा?
सकाळी सकाळी पाहुणे येऊन गेलेले. हाडा.
तो दे कसं शेंगदाणा खाते बघा. हाय वंदना ताईनी एक आ हाय वंदना ताईनी एकच जणले दिनात शेंगदाणा.
माणसाला लागला घाबरतो नाही का?
नाही, हाय किती भारी बसेल ॲक्शन.
जाय मग वय.
घ्या, शेंगदाणे देताय बघ मावशी, तुम्हाला शेंगदाणे देते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता करेक्ट 7 वाजलेले आहे. गुड्या करते अभ्यास इथं. हे बघा, तिचा अभ्यास चालू आहे आणि ती थोडंसं टाइमपास करत होती, म्हणून म्हटलं व्हिडिओ हातात, मोबाईल हातात घेतला मी. घरातले सर्व कामं आवरले आणि गरम तर इतकं होतं आहे ना आमच्याकडे, खूपच गरम होतं आहे. दिवसभर गरम होतं आहे आणि रात्रीचा पाऊस पडतोय 2-3 दिवसापासून, बुधवार गुरुवार 2 दिवसापासून. आणि बुधवारी तर इतकं वातावरण खराब झालेलं होतं आणि 5च मिनिटात इतकी हवा आली ना, म्हणजे जसं चक्रीवादळ होतं आमच्याकडे. इतकं म्हणजे पूर्ण झाडं इकडे तिकडे तहस नहस करून टाकलेलं आहे पूर्ण जळगावच. झाडं पडून गेलेले आहे, पूर्ण वायरींचा सत्यानाश झाला आहे आणि लाईट नव्हती 2 दिवसापासून. खूप वातावरण खराब झालेलं होतं जळगावचं. तर आज थोडं बरं आहे. लाईट पण म्हणजे सकाळची 7 वाजेची लाईट गेलेली, तर 2-2:30ला लाईट आली आमच्याकडे. तेव्हा नळांना पाणी आलं, पाणी भरलं आणि आम्हाला जास्त पाणी पण भेटलं नाही. मी थोडीशी झोपून गेली लाईट आली तर, आणि लक्ष दिलं नाही, पाणी पण भरलं गेलं नाही आमचं. थोडंसं <laughs> म्हणजे एकच टाकी भरली गेली आणि आमच्या 3-4 टाक्या आहेत, तेवढ्या पूर्ण भरावे लागतात, तेव्हा मला 2-3 दिवस पाणी पुरतं. पाणी भरलं गेलं नाही आमचं आलं. आणि सकाळी ना इतके भारी आहे ना मंकी आलेले होते, तर त्यांचा व्हिडिओ केलेला आहे मी, व्हिडिओ लावणार. खूप छान असे मस्त यांनी आंबे दिले, आंबे खाल्ले त्यांनी, शेंगा खाल्ल्या. मस्त इथं अर्धा पाऊण तास ते आम्ही गंमत बघितली. चष्मा मागे करा बेटा थोडं. आणि कृष्ण आला 6 वाजता, तर तो खेळायला गेला. थोडंसं खेळणं पण जरुरी आहे मुलांचं, दिवसभर अभ्यास करून करून बोर पण होऊन जातात ते. तर त्याला म्हटलं जा थोडंसं खेळून ये, आणि मी त्याला पाठवते 1 तास. तर लाईट लावते.
भाजी करून घेतली मी. गरम इतकं होत होतं ना, तर मी 3-4 वाजताच भाजी बनवून घेतलेली आहे, मसाल्याची वांग्याची भाजी. कृष्णा काय करतो माहिती आहे का, सकाळी कोरडं ओरडं घेऊन जातो. गुडिया कोरडं घेऊन गेलेली होती, तर मी सकाळी आलूचे पराठे बनवून दिलेले होते आणि कोरडं कोरडं म्हटलं मग आता मस्त बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी. तर मग मी वांग्याची भाजी करून घेतली. पहिले मी तुम्हाला आहे ना लोणचं दाखवते, मी लोणचं कसं ठेवते तर. आणि 12 महिने माझं लोणचं अजिबात खराब होत नाही अशा बरण्यांमध्ये. आणि ना फॅन लावून मस्त दुपारच्या भरे ना फॅन लावायचा आणि हवेशीर ठेवायचं झाकण खोलून. आणि 2-3 वेळेस ना नवीन नवीन लोणचं आहे ना 2-3 दिवस मस्त हलवायचं त्याला चम्मचने. तर माझी मेन म्हणजे दिवाबत्ती पण करायची बाकी आहे. थोडी मी बाहेर गेली होती 5-10 मिनटं राऊंड मारायला, राऊंड मारून आली, स्वयंपाक वगैरे करून गेली होती. आणि ऐकवाचं पाणी मी माठात टाकते, तर मग मी ते पाण्याची तयारी करत होती. तर लोणचं बघा माझं आलं, अशा बरण्या भरून ठेवलेल्या आहे मी. आणि तेल मी तुम्हाला आहे ना जवळून दाखवणार, तर लोणचंला तेल किती सुटलेलं आहे. आणि जेवढं तेल राहतं ना तेवढं म्हणजे खूप छान राहतं लोणचं आपलं, व्यवस्थित राहतं, बुरशी लागत नाही लोणचंला. आणि काही काही समय काय होतं माहिती आहे का, लोणचंला बुरशी लागते. तर माझ्या लोणचंला कधी बुरशी लागत नाही. मी आता जशी सोबत आहे, आता 20 वर्षापासून मी लोणचं घालते. सासरी पण होती तरी पण मी माझं मीच घालायची लोणचं तिथं पण. हे बघा वास तर लगेच, हा मला सर्दी झाली तरी मला वास येतोय. आणि लोणचं ना हा असा प्रकार आहे कोणाला नाही आवडत लोणचं. असं मस्त हलवून घ्यायचं. मी उघडं ठेवणार आहे. आणि आपलं जे जुनं लोणचं घातलेलं होतं मी म्हणजे मी आताच कच्च्या कैऱ्या होत्या तेव्हा, तर ते लोणचं हे बघा इथून सुद्धा खराब झालेलं नाही आहे. आणि सर्वजण म्हणता खराब होतं, कच्च्या कैऱ्या राहता लोणचं खराब होतं. मग मी त्या बरणीत घातलेलं होतं, त्या बरणीतून मी ह्या बरणीत टाकलेलं आहे. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते कसं आहे माझं कच्च्या कैरींचं लोणचं आहे. आणि माझ्या लोणचंला कच्च्या कैरींचं आहे, बुरशी लागून जाते. आणि आता जवळजवळ 2 महिने तरी होतात, 2-1.5 महिने तरी होत आले असतील या लोणचंला बघा. आणि हे तुम्हाला जवळून दाखवते किती, आणि लांबून सुद्धा दिसत असणार तर किती तरी आले तर तेला तुम्हाला लांबून बी दिसत असणार किती तेल आहे बुवा त्याच्यात. तर याला पण उघडं करून देते मी. आणि खोलल्यास की ना असं वाटतं तोंडाला पाणी सुटतं, माझ्या तोंडाला पाणी सुटतं.
देवपूजा करून झाली आणि इकडे लोणचं दाखवते. आणि असे अर्धवट झाकणं राहू देते उघडे. आणि इकडे टाक माशांना दाणे. कायम डेली गुड्या टाकते. हे बघा, डेली गुड्याचं काम आहे माशांना दाणे टाकणं. टाकले बस, मी कधीच टाकत नाही बस. आणि ते कशी छान खातात. आणि गुड्याने जेवण केलं. आता माझ्या मैत्रिणीला दिली मी याच्यातून भाजी वांग्याची आणि तिला सांगते कशी झाली कमेंट कर मला. तर याच्यातून तिला वांग्याची भाजी दिली आणि गुड्याने भात आणि भाजी खाल्ली. आता फक्त 2 भाकरी टाकायची आहे मला. इकडे भात, गुड्याने जेवण केलं खांदा. आणि मी भाजी आहे ना लवकर बनवून घेतली आज, गरम होत होतं मला तर. त्यांना लोणचं आणि वांग्याची भाजी दिली मी तिला. तिला भाजी वांग्याची कशीही असू द्या, वांग्याचं भरीत म्हणा, वांग्याची भाजी तिला खूप आवडते जाम. आणि मला माहिती आहे. आणि मी भाजी करून गेली, तिला पीठ दळायला गेली, तर मग म्हटलं तिला घेऊन जाते मी, लोणचं बी देऊन देते आणि वांग्याची भाजी पण देऊन देते. तर बाहेर इतकं गरम होतंय ना, दाखवते मी तुम्हाला. आत्ताचं वातावरण आहे ना इतकं भारी आहे आणि एकही पाला हलत नाही आहे. बाहेर अजिबात हवा नाही आहे आणि गरम तर इतकं होतंय ना, खूपच गरम होतं. भाकरी टाकून झाल्या माझ्यावाल्या, 3 भाकरी टाकल्या मी, पण असं वाटतंय मला किचनमध्ये मी 1-1.5 तासपासून उभी आहे बुवा, इतकं गरम होतंय. आणि आता मी चिमणी बंद करते. मस्त 3 भाकरी टाकून घेतले, गरमागरम भाकरी, भात, भाजी. जरा वेळ बसली होती मी, त्याच्यामुळं मला भाकरी टाकायला उशीर झाला. 3 भाकरी टाकल्या, फॅन बंद होता ना, गरम खूप होते, फॅन चालू करते आता.
कूलर थोडा वेळ बंदच राहू देते आणि यांची वाट बघते मी, आल्यावर ते फ्रेश होतील. आता कृष्णा गेलेला आहे आंघोळीला, गुड्याची झाली, त्याची होईल. तो तर गेलेलाच आहे आंघोळ करायला. मी पण आहे ना, जेव्हा झोपते ना तेव्हा मी फ्रेश होते, तेव्हाच मला झोप लागते, नाही तर मग आहे ना इतकं गरम होतं आहे ना, गरमी असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, अंगावरून पाणी घेतो आम्ही सर्वजण, तेव्हा आम्हाला बरं वाटतं. आणि आमची रोजचीच ती सवय पडून गेलेली आहे, असं नाही एकच दिवस नाही, रोजची सवय पडून गेलेली आहे. तर सर्वजणी आम्ही यावेळेस फ्रेश होतो मस्त. जेवणं वगैरे जरी झाले तरी पण राहिलेले राहिले तरी फ्रेश होता माझी मुलं. आणि मला तर आहे ना, जेव्हा झोपायला जाते तेव्हा मी फ्रेश होते आणि मग मला बरं वाटतं. जेवण करून झालं, मस्त राऊंड मारून आली, मोठाच राऊंड मारला मी नी, आली, फ्रेश झाली, कपडे वगैरे चेंज केले आणि आता झोपायची तयारी आहे. सकाळी आमच्या साहेबांची ड्युटी आहे, त्याच्यामुळे मला पटकन उठावं लागतं. आणि मुलांची पण शाळा चालू होऊन गेली तर 5:30 वाजता उठते मी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.